राम राम मंडळी, कसे आहात आपण सगळे? आशा आहे की तुम्ही सगळे खूप छान असाल. सध्या अनेक धूमधडाका योजना राबवल्या जात आहेत आणि त्यापैकीच एक मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. यामध्ये कुटुंबाला एकूण 3 गॅस सिलेंडर जे आहेत ते फ्रीमध्ये मिळणार आहेत आणि ते कोणाकोणाला मिळणार आहेत, कसे मिळणार आहेत, त्याचे काय पात्रता आहे, काय नियम अटी त्यांनी दिलेल्या आहेत, तर ते आज आपल्याला या GRच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे रिफिल मोफत करून देण्याबाबतचा हा GR आहे. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून त्यांचे सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सध्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलिंडर संपल्यानंतर दुसरे सिलिंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात आणि ही गोष्ट जी आहे ती शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. shasannirnay काय आहे बघा. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख विद्यार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. आता यासाठी लाभार्थ्यांची पात्रता काय काय आहे बघा. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.56 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र राहील. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच मिळणार आहे. म्हणजेच ही जी योजना आहे ती आपल्या रेशन कार्डनुसार राबवण्यात येणार आहे आणि एका रेशन कार्डवर एकच महिला काय करू शकणार आहे, याचा फायदा घेऊ शकणार आहे. आता या योजनेसंबंधीची कार्यपद्धती कशी असणार आहे ती आपण बघूया.
प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणसुद्धा याच तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहेत. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारसीसह देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई यांना सादर करावे. लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही याची खातरजमा करून देयक प्रदानार्थ वित्तीय सल्लागार तथा उपसचिव, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, मुंबई कार्यालयास सादर करण्यात यावे. तेल कंपन्यांच्या जिल्हानिहाय अंतिम रकमेचे प्रदान करण्याची जबाबदारी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांची राहील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही कार्यपद्धती ज्या अनुसरायच्या आहेत तर त्या खालीलप्रमाणे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल आणि सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी घेता येणार नाही. काही ठळक गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे म्हणजे रेशन कार्डनुसार जे काही कुटुंब आहे तर ती निश्चित करणे, योजनेमध्ये लाभार्थ्यांची पुन्हा पुन्हा रिपिटेशन होणार नाही तर त्याची दक्षता घेणे, असे काही प्रकारच्या ज्या काही खबरदारी आहेत ते त्यांनी घ्यायची. इथे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगावा असं वाटतो. इकडे सांगितलेलं आहे बघा, सदर प्राप्त माहितीनुसार तेल कंपन्यांनी प्रत्येक लाभार्थी कुटुंबास प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर बाजार दराने उपलब्ध करून द्यायचे आहेत. म्हणजेच घेणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला आधी पैसे भरावे लागतील आणि मग ते पुढे तुम्हाला सबसिडीच्या स्वरूपात तुमच्या बँक खात्यावर ते जमा होणार आहेत.
इथे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी. तदनंतर राज्य शासनाकडून द्यावयाची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे 830 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांनी ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBTद्वारे जमा करायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची कंडिशन जी काय आहे ती बघा. शासन निर्णयाद्वारे दिनांक 1 जुलै 24 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. दिनांक 1 जुलै 24 रोजीनंतर विभक्त केलेल्या किंवा शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरणार नाहीत. म्हणजे विभक्तीकरणासाठी ज्यांनी 1 जुलैनंतर म्हणजे योजना आली आणि मग तुम्ही विभक्तीकरणासाठी जर अप्लाय केला असाल तर अशा रेशन कार्ड काय असणार आहेत, पात्र होणार नाहीत. तर फ्रेंड्स, ही तुम्हाला अपडेट मला द्यायची होती. या आणि अशासोबतच व्लॉग्ज, रेसिपी आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत असतात. या सगळ्यांमध्ये जर तुम्हाला रुची असेल तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत घंटीचं ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही बघू शकाल माझा व्हिडिओ सगळ्यात आधी. तर पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत नमस्कार.